अहिल्यानगरात पारंपरिक थाटात महालक्ष्मी गौरी आगमन, शंभर वर्षांचा मुकुट ठरला आकर्षण. पूजा कपाले, मनीषा कपाले यांच्या आयोजनात भव्य गौरी आगमन मिरवणूक. अहिल्यानगरमध्ये रविवारी कवडेनगर बालिकाश्रम रोड येथे महालक्ष्मी गौरींच्या आगमनाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहराचे नावकरी आगरकर वाद्यपथकाच्या तालावर आणि पारंपरिक जागरण गोंधळाच्या सादरीकरणातून गौरींचं स्वागत करण्यात आलं. या मिरवणुकीत दरवर्षीप्रमाणे यंदाही वेगळे देखावे दाखवले गेले. विशेष म्हणजे तब्बल शंभर वर्षांपासून चालत आलेला गौरींचा मुकुट यावेळीही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. डीजे संस्कृतीला फाटा देत पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तिगीतांच्या स्वरात मिरवणूक रंगली. परिसरात महिलांसह नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. पूजा कपाले आणि मनीषा कपाले यांच्या आयोजनातून झालेल्या या आगमन सोहळ्याने परंपरा, भक्ती आणि उत्साहाचा संगम घडवला.
आमच्या इथे दरवर्षी हा सण उत्साहात साजरा केला जातो. जवळपास शंभर वर्षापूर्वीचे आमचे हे मुखवटे आहे. आमच्या इथं हा सण म्हणजे दिवाळीपेक्षा फार मोठा असा वाटतो. आम्ही ह्या सणाची खूप आतुरतेने वाट पाहतो आणि आमची तर लगबग पण तेवढीच असते. आम्ही याच्यामध्ये कुठलीच काटकसर करत नाही. हा सण एकदम उत्साहात साजरा करतो. दरवर्षी आमची तर वेगवेगळं असतं. अं, आरस वगैरे दरवर्षी वेगवेगळी असते. नैवेद्याचा स्वयंपाक, अं, पुरणाची पोळी वगैरे असते. पूर्ण नैवेद्य असतो, महानैवेद्य, महाआरती असते दुसऱ्या दिवशी. आणि आमची इथं पाच दिवस हे महालक्ष्मीचा आम्ही स्थापना करतो. दरवर्षी आम्ही इको फ्ले इको फ्रेंडली आरस आरसची स्थापना करतो आणि त्याच्यातनं आम्ही एक चांगला एक उद्देश देतो की सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो. आणि आमची आरस ही पारंपरिक असते.
आमचं पिढीजात महालक्ष्मीचं असतं दरवर्षी. वेगळं बदल करत करत आम्ही वाजंत्री वाद्य डीजे न लावता पारंपरिक पद्धतीने संभाळ हे वाजून आणत असतो आम्ही. ह्या टायमाला ढोल ता बडे ढोल लावले, त्यांचे ढोल पथक लावलं आणि हे आमचे शंभर वर्षाचे परंपरा आलेली ही महालक्ष्म्या जे मुकुट आहे ते शंभर वर्षापूर्वीचेच आहे, त्याच्यात बदल केलेला नाही आहे. पूर्ण जसं आहे तसंच ते आमच्या वडिलोपार्जीपासून तसंच चालत आलेले आहे. आज यांना शंभर वर्ष पूर्ण झालेत महालक्ष्म्यांना. आमचे जे मुकुट आहेत ते शंभर वर्ष पूर्ण, खरंच शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. ह्या वर्षी आम्ही जागरण गोंधळाचा देखावा केला. मागच्या वर्षी गरबा केला होता, त्याच्या मागच्या वर्षी अजून वेगळं केलं आणि एकदा आपलं ब्रिज ती तिची हे दाखवले, ते गाड्या सगळ्या प्रकारचे व्यवस्थित वस्तू दाखवल्या त्या. ढोल पथक चांगलं, डीजे पेक्षा ढोल पथक चांगलं, लोकांना त्रास न होणार असं केलं आम्ही. दरवर्षी वेगळं ना वेगळं करत असतो. डीजे लावणार नाही, इथून पुढे बी डीजे नाही ठेवणार, फक्त ढोल पथक संभाळ असं वाद्य वाजत आणतो आम्ही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.